शिक्षणाचं केंद्र, सांस्कृतिक राजधानी आणि माहिती तंत्रज्ञान क्षेत्राचं केंद्र अशा अनेक आघाड्यांमध्ये देशभरात नावलौकिक असलेल्या पुण्याचं लोकसभेत प्रतिनिधित्व कोण करणार या प्रश्नाचं उत्तर पुणेकर मतदार या निवडणुकीत देणार आहे. अनेक दिग्गज नेत्यांची परंपरा असलेल्या पुण्याचं नेतृत्व करण्यासाठी भारतीय जनता पक्ष आणि काँग्रेस या दोनही पक्षांनी नव्या पिढीतील उमेदवारांना संधी दिली. कागदोपत्री महानगर नसलं तरी त्याचे सर्व निकष पार काढणाऱ्या पुण्याचे महाराष्ट्रात नव्हे तर देशात महत्वाचं स्थान. पूर्वेकडील ऑक्सफोर्ड म्हणून नावलौकिक असलेल्या पुण्यात देशभरातून शिक्षण आणि रोजगाराच्या निमित्तानं लाखो जण पुण्यात स्थलांतर करतात. अशा या शहरात स्वातंत्र्यापासूनच नेतृत्वाची मोठी परंपरा आहे. दिवंगत नेते काकासाहेब गाडगे, विठ्ठलराव गाडगे, मोहन धारिया, सुरेश कलमाडी या पुण्याच्या खासदारांनी देशात महत्वाची पदं भूषवली. तसेच प्रदीप रावत, अनिल शिरोळे आणि girish bapat यांनी लोकसभेत पुण्याचं प्रतिनिधित्व केलं. आता भाजप आणि काँग्रेस या दोन्ही पक्षांमध्ये नेत्यांच्या जुन्या पिढ्यांना बाजूला सारून नव्या पिढ्यातील दोघांना लोकसभेची उमेदवारी दिलेली आहे. त्यामुळे कोणाचाही विजय झाला तरी पुणेकरांना नव्या पिढीतील नेतृत्व मिळणार. भारतीय जनता पक्षाकडून माजी महापौर व प्रदेश सरचिटणीस मुरलीधर मोहोळ तर काँग्रेसकडून आमदार रवींद्र धंगेकर मैदानात आहे. वसंत मोरे या पक्ष म्हणून मैदानात असतील. आपल्या महापौर पदाच्या कारकिर्दीत कोरोना काळात सर्वसामान्यांपर्यंत पोहोचलेले मोहोळ तर सर्वसामान्यांच्या हाकेला धावून जाणारा, गल्लीबोळात फिरणारा कार्यकर्ता म्हणून धंगेकर यांचा पुणेकरांना परिचय. सोशल मीडियावर प्रचंड फॉलोअर्स असणारे वसंत मोरे सुद्धा आहेतच. पुण्याची निवडणूक दुरंगी होणार की तिरंगी होणार? काय आहे pune loksabha मतदारसंघाचा इतिहास? काय आहे पुण्याच्या मतदारसंघाची गणित? कुणाचं पारडं जड आहे? सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी निलेश जगताप, तुम्ही पाहताय आमचं नवीन युट्यूब चॅनल bol re bhava. Pune Loksabha मतदारसंघात प्रचाराला जोर धरलाय. pune loksabha मतदारसंघातील सहा पैकी चार विधानसभा मतदारसंघात भाजपाचे आणि एका मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचा आमदार असल्यानं महायुतीचं वर्चस्व असल्यानं वरवर तरी भाजपसाठी सोपी मानावी अशी लढाई. पण कसबा विधानसभेच्या पोटनिवडणुकीत काँग्रेसनं भाजपाला धोबी पछाड दिल्यानं काँग्रेसला सुद्धा दुर्लक्षित करून चालणार नाही. काँग्रेसनं गडबाजी टाळून एक दिलानं काम केलं तर या निवडणुकीत वेगळं चित्र सुद्धा दिसू शकतं. मनसेमधून बाहेर पडलेले वसंत मोरे सुद्धा निवडणूक खरंच लढवणार का, अपक्ष म्हणून लढणार का, वंचित साथ देणार का, असे अनेक प्रश्न आहेत. विविध प्रश्न pune loksabha मतदारसंघाच्या निमित्तानं आता निर्माण होत आहे. पुण्यात महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी थेट लढत होणार. भाजपनं महापौर मुरलीधर मोहोळ यांचं नाव जाहीर केल्याच्या काहीच दिवसात महाविकास आघाडीनं आमदार रवींद्र धंगेकरांचं नाव जाहीर केलं. धंगेकर हे कसबा विधानसभा मतदारसंघाच्या पोटनिवडणुकीत काँग्रेसचे आमदार म्हणून निवडून आले. Pune Loksabha ही काँग्रेसची तशी परंपरागत जागा, मात्र जवळपास दहा वेळा खासदार निवडून आणणाऱ्या काँग्रेसची ही जागा मोदी लाटेत म्हणजे दोन हजार चौदा साली भाजपकडे गेली. कधी काही हा मतदारसंघ माजी केंद्रीय मंत्री सुरेश कलमाडी यांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जायचा, पण मोदी लाटेत अनिल शिरोळे आणि त्यानंतर girish bapat यांनी पुणे लोकसभेवरती विजय मिळवला. मुख्यतः काँग्रेस विरुद्ध भाजप अशीच पुणे लोकसभेत लढत होती. एकोणीसशे एक्कावन्न साली झालेल्या निवडणुकीत काँग्रेसचे नरहर गाडगीळ पुण्यातून खासदार म्हणून निवडून गेले. त्यानंतरच्या काळात इथून प्रजा सोशलिस्ट पार्टी, संयुक्त सोशलिस्ट पार्टी, भारतीय लोकदल अशा पक्षांचे खासदार झाले. या कालावधीमध्ये तब्बल दहा लोकसभा निवडणुकांमध्ये काँग्रेसचा खासदार या मतदारसंघावरती निवडून आला. पण एकोणीसशे एक्क्याण्णव साली पहिल्यांदाच भाजपनं काँग्रेसच्या वर्चस्वाला आव्हान दिलं. अण्णा जोशी हे भाजपचे पहिले खासदार हे पुण्यातून निवडून आले. कॉमनवेल्थ गेम्स घोटाळ्यामुळे चर्चेत आलेले सुरेश कलमाडी एकोणीसशे शहाण्णव मध्ये पहिल्यांदाच या जागेवरून खासदार झाले. दोन हजार चार आणि दोन हजार नऊ मध्ये सुरेश कलमाडी काँग्रेसच्या तिकिटावरती पुण्यातून खासदार झाले. कॉमनवेल्थ घोटाळ्यात त्यांचं नाव पुढे आल्यानं दोन हजार चौदा मध्ये कलमाडी यांचं तिकीट कापून काँग्रेसनं विश्वजित कदम यांना उमेदवारी दिली. पण दोन हजार चौदाच्या मोदी लाटेत लोकसभेतच नाही तर विधानसभा निवडणुकीतही काँग्रेसला सपाटून मार खावा लागला. दोन हजार चौदा मध्ये काँग्रेसच्या या परंपरागत जागेला सुरुंग लावत भाजपनं या मतदारसंघातून अनिल शिरोळे यांना निवडून आणलं. खरं तर सुरेश कलमाडी राजकारणापासून दूर गेल्यानंतर या मतदारसंघातले चित्रच बदललं. याचा फायदा घेत राष्ट्रवादी काँग्रेसनं पिंपरी चिंचवड मधून पुण्यात येत महापौर पद ताब्यात घेतलं. पुढे जाऊन त्यांनी भाजपसोबत हातमिळवणी करत पुणे पॅटर्न अस्तित्वात आणला. मात्र दोन हजार सतरा साली भाजप पालिकेत सत्तेत आली. आता दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे girish bapat पुण्यातून खासदार झाले. त्यामुळे पुण्यावर भाजपाचा एकछत्री अंमल सुरू झाला होता. पण मतदारांचा बदलता कल देखील इथं लक्षात घ्यायला हवा, कारण दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत भाजपाचे दोन आमदार पडले होते. भाजपाने यावेळी अब की बार चारसो पार ही घोषणा दिली आहे. दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस मध्ये सत्तेत आल्यानंतर भाजपानं दोन हजार चोवीस मध्ये सत्तेवर येण्यासाठी कंबर कसली. यावेळी पुण्यातून भाजपमध्ये इच्छुकांची मोठी गर्दी होती. यात माजी महापौर मुरलीधर मोहोळ, माजी आमदार व माजी शहराध्यक्ष jagdish mulik आणि भाजपचे माजी राष्ट्रीय सचिव सुनील देवधर रांगेत होते. यातून भाजपनं मुरलीधर मोहोळ यांची निवड करत सर्व चर्चेला पूर्णविराम दिला. काँग्रेसकडून सुद्धा माजी आमदार मोहन जोशी, कसब्याचे आमदार रवींद्र धंगेकर, शहराध्यक्ष अरविंद शिंदे, माजी नगरसेवक अभय छाजेड यांची नावं चर्चेत होती. मात्र शेवट उमेदवारीची माळ ही आमदार रवींद्र धंगेकर यांच्याच गळ्यात पडली. आक्रमक कार्यशैलीसाठी ओळखले जाणारे धंगेकर लोकसभेच्या रिंगणात उतरल्यामुळं खऱ्या अर्थानं चुरस निर्माण झाली. girish bapat यांच्या निधनानंतर पोटनिवडणूक झाली नाही, त्यावरून उच्च न्यायालयानं निवडणूक आयोगावर ताशेरे ओढले होते. एका वर्षाचा कालावधी असतानाही ही निवडणूक घेण्यात आली नव्हती. कसब्याच्या पोटनिवडणुकीत काँग्रेसनं मारलेली मुसंडी आणि या निवडणुकीतील धंगेकरांचा विजय ही सुद्धा त्याला किनार होती. त्यानंतर भाजपमधून सुनील देवधर, माजी आमदार jagdish mulik यांच्याकडूनही उमेदवारीसाठी आग्रही प्रयत्न सुरू होते. मोहोळ यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतरही भाजपमधील काही नेते सक्रिय असल्याचं चित्र दिसत नाही. त्यामध्ये प्रामुख्याने माजी खासदार संजय काकडे, त्यांचे सहकारी माजी नगरसेवक, माजी आमदार मुळीक, त्यांचे सहकारी माजी नगरसेवक या सगळ्यांचा समावेश आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून नाराजांची नाराजी दूर करण्यात येत असली तरी आगामी निवडणुकीत हा सूर किती लांबणार यावर अनेक गणित अवलंबून राहणार आहे. कसब्याच्या पोटनिवडणुकीत रवींद्र धंगेकर यांना मिळालेल्या विजयानं त्यांना राज्यभर प्रसिद्धी मिळाली. मात्र ही प्रसिद्धी त्यांच्या पक्षांतर्गत फारशी रुचली नाही. महापालिकेच्या दोन हजार सतराच्या निवडणुकीत ते काँग्रेस पुरस्कृत उमेदवार होते. त्यानंतर कसब्याची पोटनिवडणुकीतील विजयानं त्यांनी साऱ्या राज्याचं लक्ष वेधून घेतलं असलं तरी गेल्या काही काळात काँग्रेसमधील निष्ठावंतांची नाराजी वाढली आहे. काँग्रेसमधील डझनभर स्थानिक नेते या निवडणुकीपासून दोन हात लांब असल्याचं चित्र दिसत आहे. एव्हाना एकाच वर्षात धंगेकरांना किती उमेदवारी द्यायची असा सूरही प्रदेश काँग्रेस पुढे या नेत्यांनी आवळला होता. माजी उपमहापौर आबा बागुल यांनी काँग्रेस भवनात केलेले आंदोलन हे त्याचंच द्योतक होतं. लोकसभेच्या मतदानाला काही दिवसांचा कालावधी असला तरी राजकीय वातावरण तापू लागलं असून उमेदवारांकडून वैयक्तिक टीका टिप्पणीला आता खऱ्या अर्थानं सुरुवात झाली. पुणे शहराला काही वर्षांपासून ठोस नेतृत्वाची उणीव भासते. girish bapat यांच्या निधनानंतर तर पुणे शहराचा नेता कोण अशी स्पष्ट जाणीव राजकीय वर्तुळात होत आहे. महानगराचे सर्व निकष पार पाडणाऱ्या पुण्याची होत असलेली अनैसर्गिक वाढ रोखणं आणि या शहराचा विकास होणं हे गरजेचं आहे. भाजप असो वा काँग्रेस या दोन्ही पक्षांनी जुन्या पिढीतील नेतृत्वाला फाटा देऊन नव्या रक्ताला वाव दिलाय. Pune Loksabha मतदारसंघामध्ये सहा विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. यामध्ये वडगाव शेरी, पर्वती, कोथरूड, कसबा पेठ, शिवाजीनगर आणि पुणे छावणी या विधानसभा मतदारसंघाचा समावेश आहे. यात राष्ट्रवादी ajit pawar गटाचा एक आमदार, भाजपचे चार आमदार आणि काँग्रेसचा एक आमदार आहे. तसं पाहायला गेलं तर या मतदारसंघात भाजपाचं वर्चस्व जास्त आहे, त्यामुळे ही लढाई काँग्रेससाठी सोपी नाही. जसजशी मतदानाची तारीख जवळ येत जाईल तशी तशी पुण्यातल्या राजकारणाची समीकरणं सुद्धा बदलत जातील. मुरलीधर मोहोळ, रवींद्र धंगेकर आणि वसंत मोरे यांची निवडणूक चुरशीची होईल यात मात्र कोणतीच शंका नाही. अशाच प्रकारच्या व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचे असतील तर आमच्या bol re bhava या नवीन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.